अहिल्यानगरात माजी सैनिक मनसुख वाबळे आणि समाजसेविका शालिनी वाबळे यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हा उपक्रम आम्रपाली मंगल कार्यालयात झाला आणि नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या शिबिराचं उद्घाटन डॉक्टर रामदास बांगर यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच doctor Rahul Pandit, doctor Atul Khalkar, doctor Arvind Anchawale, नेत्रतज्ज्ञ doctor Praful Chaudhari आणि डॉक्टर अमित करडे आदी डॉक्टरांनी सेवा दिली. शिबिरात रक्तदाब, मधुमेह, हिमोग्लोबिन, हाडांची तपासणी, दृष्टी आणि वजन तपासणी मोफत करण्यात आली. तब्बल 250 पेक्षा जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. नागरिकांनी समाधान व्यक्त करत सांगितलं की अशा शिबिरांचं आयोजन वारंवार व्हावं. या उपक्रमासाठी वाबळे दाम्पत्याबरोबर अनेक स्वयंसेवक, डॉक्टर आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. शिबिरात गुलमोहर रोड परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भारतीय माजी सैनिक संघटना, प्रहार माजी सैनिक संघटना, त्रिदल माजी सैनिक संघटना, जय हिंद सैनिक फाउंडेशन, नवीन वेटरन्स संघटना आणि नौसेना वेटरन्स ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. नागरिकांनी वाबळे दाम्पत्याच्या या समाजसेवी उपक्रमाचं मनःपूर्वक कौतुक केलं.
प्रभाग क्रमांक 3 मधून आज आपण विनामूल्य आरोग्य शिबिर आयोजित करत आहे वाबळे कुटुंबातर्फे आणि ह्या प्रभागाकरता आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण हा कॅम्प ऑर्गनाईज केला आहे. याच्यामध्ये सर्व तज्ज्ञ डॉक्टर्सना बोलवलेले आहेत आपण. याच्यामध्ये सर्व स्पेशलायझेशनचे प्रत्येक आजाराच्या दृष्टिकोनातून सर्व वयोगटातील सर्व नागरिकांकरता आपण कॉल केलं होतं, आवाहन केलं होतं आणि त्या निमित्ताने सर्वांनी उपस्थिती दाखवलेली आहे. खूप चांगला प्रतिसाद आहे आणि वयोवृद्ध लोक आहेत, सिनियर आहेत, मध्यस्थी आहेत, काही जे लेडीज आहेत किंवा मुलं आहेत, हे सर्वांच्या दृष्टिकोनातून एक त्यांना खूप चांगली संधी मिळालेली आहे आणि लोक मोठ्या चांगल्या उत्साहाने रिस्पॉन्स देतात आणि त्या पद्धतीने त्यांचे जे काही चेकअप होईल, त्यांना बऱ्याचशा गोष्टी सर्व आपण फ्री फॅसिलिटीज ठेवलेल्या आहेत आणि हीच फॅसिलिटीज जर त्यांना जर कुठल्या जर हॉस्पिटलमधून घ्यायचं असेल तर 2,500 ते 3 हजाराचा खर्च असतो. तो खर्च आपण विनामूल्य त्यांच्यासाठी आपण आयोजित केलेला आहे आणि स्पेशली लेडीज या दृष्टिकोनातून सुद्धा स्त्रीरोग तज्ज्ञसुद्धा ठेवलेले आहे आपण, अस्थिरोग तज्ज्ञ ठेवलेले आहेत, परत पोटाच्या आजाराचे दृष्टिकोनातून ठेवलेले आहेत, नेत्राच्या दृष्टिकोनातून ठेवलेले आहे आणि सगळे नामांकित शहराचे डॉक्टर्स आज आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांनी स्वइच्छाने सर्व गोष्टी आम्हाला सेवा दिलेली आहे. आणि हा ज्या शहराच्या मध्यभागी जे मंगल कार्यालय आहे, आम्रपाली मंगल कार्यालय, या मंगल कार्यालयामध्ये आपण हे सर्व अरेंजमेंट केलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला जागा पण मिळालेली आहे आणि त्याच्यामुळं काय झालं का लोकांचा रिस्पॉन्स आणि त्यांना जी सेवा देण्याची संधी आम्हाला मिळाली, आम्हाला सुद्धा त्यातून समाधान आहे. वाबळे कुटुंबातर्फे आम्ही सर्वांना त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो.
आज आपण आरोग्यविषयी जे राबवलेला आहे ना, तो चांगला पब्लिकने आपल्याला चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. अगदी डोळे नेत्र तपासणी म्हणा, पोटाचं म्हणा किंवा मग हाडांची तपासणी म्हणा, की भरपूर लोकांनी खूप समाधान वाटतं की आपण जो उपक्रम राबवला त्याबद्दल सगळ्यांनी आपल्याला साथ दिली आणि सगळ्यांनी आपापली तपासणी करण्यासाठी इथे आलेले आहे. खूप बरं वाटतं की आपण जे राबवले ते अगदी एक नंबरमध्ये चांगलं झालं असं वाटतं.
माजी सैनिक शिवाजी सुखदेव वेताळ, मुक्काम पोस्ट मिरी, तालुका पाथर्डी. आज ऐतिहासिक अहिल्यानगर शहरामध्ये माननीय माजी सैनिक वाबळे सर यांनी जे अहिल्यानगरमध्ये महाआरोग्य शिबिर भरवले आहे त्याबद्दल प्रथमतः मी माजी सैनिक सर्व संघटनेच्या वतीने त्यांचे आभार मानतो व अभिनंदन करतो. आज त्यांनी जो आरोग्य क्षेत्रामध्ये प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे प्रत्येक विभागांना आमंत्रण देऊन गोरगरिबांची सेवा करण्याची त्यांना ही संधी मिळालेली आहे. त्यामध्ये हस्तिरोग तज्ज्ञ असो किंवा पोटाचे आजार असो किंवा नेत्र असो किंवा मेडिसिन असो किंवा याच्या संगती जर नेत्र तपासणी डोळे जर आपण मोतीबिंदू निघले तर ते मोतीबिंदू पण सुद्धा ते फ्री ऑफ चार्ज करणार आहे. त्याच्यानंतर ज्या रुग्णांना चष्म्याचा नंबर असतील ते चष्म्याचं सुद्धा वाटप या शिबिरामध्ये करणार आहे. मी अहिल्यानगर शहराचे माजी सैनिकांच्या वतीने मी त्यांचं या शिबिर राबवल्याबद्दल सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील कार्यास शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजसेविका सौ शालिनीताई मनसुख वाबळे यांच्यातर्फे आज जे इथे गोरगरिबांसाठी जे शिबिर राबवलं गेलं आहे त्याच्यात सर्व काही फ्री आहे आणि शुगर फ्री, चष्मा, डोळ्याची तपासणी, आर्थो, काय ते पोटाचे विकार वगैरे सर्व हे डॉक्टरांचं त्यांनी जे उपक्रम केलेला आहे तो एकदम स्तुत्य उपक्रम आहे आणि त्यांनी जे हे काही सगळ्यांसाठी केलेलं आहे ते खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि मी सुद्धा याच्यामध्ये तपासणी करून घेतलेली आहे, माझ्या डोळ्याची केली आहे, याचं शुगर फ्री केलेलं आहे आणि आर्थोचं पण केलेलं आहे. मी खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम चालू आहे आणि त्या अशाच नेहमीच चांगले चांगले कार्यक्रम इथे राबवत असतात आणि त्यामुळे मी त्या सर्वांचे, आपणा सर्वांचे खूप खूप आभार मानते.